आठवले साहेबांचा.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद, अहिल्यादेवी होळकर या महामानवांना वंदन करून, ज्यांच्या नशिबात नाही हरणे, ज्यांच्या नशिबात नाही हरणे, त्यांचं नाव आहे श्रीरंग आप्पा बारणे. नरेंद्र मोदींना निवडून देण्यासाठी तुमच्यासमोर फारच अनेक आहेत कारणे. नरेंद्र मोदींना निवडून देण्यासाठी तुमच्यासमोर अनेक आहेत कारणे. मग का निवडून येणार नाहीत आप्पा बारणे? गेल्या 10 वर्षापासून.